प्रतीक मानला जाणारा किल्ले विशाळगड, विशाळगडावरील अतिक्रमणावरून हिंसाचार झाला आणि या हिंसाचारामुळे गजापुरात मात्र नागरिकांचं मोठं नुकसान झालं. त्यानंतर त्यावरून राजकारण सुद्धा रंगलं आणि ज्या विशाळगडानं शिवरायांच्या वाईट काळात भक्कमपणे हा विशाळगड उभा होता तोच विशाळगड आता ओशाळतोय का, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
बड़े बड़े पत्थर लाए, पत्थर दरवाजे में फेंके.
हमारे को बहुत बदनाम किए, हमारे बच्चे जंगलों माल भागे,
हमारे पीछे तलवार लेके पीछे लगे.
घरं पाडली, गाड्या जाळल्या, मालमत्तेचं नुकसान केलं आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ज्या विशाळगडाला पडलेला सिद्धीचा वेढा महाराजांनी तोडला आणि बाजीप्रभूंनी पराक्रमानं पावनखिंड गाजवली, त्याच विशाळगडावरच्या अतिक्रमणावरून मोठा हिंसाचार घडला आणि त्याच विशाळगडाला पोलिसांचा हा असा वेढा पडला. ज्या विशाळगडानं शिवरायांच्या अडचणीच्या काळात साथ दिली तोच विशाळगड आता ओशाळतोय. माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी अतिक्रमण हटाव आंदोलनाची हाक दिली आणि शिवप्रेमींच्या आंदोलनाला धार चढली.
मद्यपान बिनधास्त तिथं चालते. हो, विशाळगडावर तिथं पार्ट्या चालतात. महाराष्ट्र राज्यातले सगळ्यात जास्त बाहेरचे लोक तिथं येतात पार्ट्यासाठी. तो पार्ट्यांचा अड्डा बनला होता. तिथं यासीम भटकळ सारखा म्हणजे देशद्रोही अतिरेकी, म्हणजे इंडियन मुजाहिदीनचा फाउंडर, तो तिथं सात दिवस राहिला. त्यावेळी तो सात दिवस राहिला त्यावेळी आत्ताचे पालकमंत्री आणि पूर्वीचे पालकमंत्री जे गृहमंत्री सुद्धा होते त्यांनाही लक्षात नाही आलं की विचारायला, त्यावेळी त्यांना पुरोगामी तो लक्षात नाही आला का?
विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी गेले कित्येक वर्ष होती. मात्र आता शिवप्रेमींनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापुरात दगडफेक आणि जाळपोळ झाली. या घटनेची भीषणता तेव्हाच जाणवली जेव्हा NDTV मराठीने स्थानिक महिलांची कैफियत जाणून घेतली.
वो लोग ऊपर जा रहे थे, पीछे ऊपर से आए, ऊपर से आए तो पत्थर बड़े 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 पत्थर लाए, पत्थर दरवाजे में फेंके, गाड़ा दस दस गाड़ियां दरवाजे में आते, गाड़ी का सब तोड़ फाड़ करे, शोरूम गाड़ियां आते, बच्चे आते.
बोला बोला हाँ बोला बोला
भैया हमारे को बहुत बदनाम किए, हमारे बच्चे जंगलों माल भागे, हम लोग जंगल माल भागे, हमारे पीछे तलवार लेके भागे,
पीछे तलवार लेकर भागे, छोटे बच्चे लोग के पीछे जंगल में तलवार लेकर भागे.
मस्जिद पे पहले चढ़े, ऊपर चढ़ के पूरा नाचधूल किए, अंदर चढ़ के उन्होंने बॉम्ब लगाए, बॉम्ब लगा के सब फोड़े, पूरे कुरान शरीफ निकाल के पन्ने फेंक के उस पे पैर देकर नाचे. और जैसा हम लोग ने उनको रोके, पत्थर फेंके, हमारे पीछे तलवार लेके पीछे लगे.
दगडफेकीच्या घटनेनंतर शाहू महाराज छत्रपतींनी गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापुरात जात पाहणी केली आणि या हिंसाचारावरून खंत व्यक्त केली.
तर दुसरीकडे अतिक्रमणावर कारवाई करायला हवी, मात्र तिथल्या वस्तीवर हल्ला करणं योग्य नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय.
कुठेही बघितली नाही कधीच. बर. आणि हे स संपूर्ण निषेधार्थच कार्य झालेलं आहे आणि त्याला शासन निश्चित जबाबदार आहे, कारण त्यांनी योग्य वेळेस प्रतिबंध केला नाही आणि किंवा विषय सोडवला नाही आणि असंच चालू राहणं हे बरोबरच नाही आहे. म्हणून या असल्या गोष्टींसाठी पक्का प्रतिबंध आपल्याला करावा लागणार.
अतिक्रमणाच्या संबंधीची तक्रार असेल तर त्यातनं मार्ग काढावा, पण विशाळगडाच्या पायथ्याशी एक गाव जिथे अल्पसंख्याक लोकांची संख्या ते या सगळ्या प्रकरणात नसताना त्यांच्यावर हल्ला होणं ही काही गोष्ट. मी छत्रपती शाहूराजेंशी सकाळी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की जो हल्ला झाला खालच्या लोकांच्यावर, विशाळगडावर नाही, त्याच्या खाली असलेल्या गावात, तो अक्षम्य आहे, ते काही योग्य नव्हतं.
विशाळगडावर गेल्या दिवसात शंभरहून अधिक अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत. त्यासाठी प्रशासन योग्य खबरदारी घेत आहे. गडावर जवळपास पंचावन्न प्राचीन मंदिरं होती, पण आता अतिक्रमणामुळे केवळ वीस ते पंचवीस हिंदूंची मंदिरं उरल्याचं स्थानिक शिवप्रेमी सांगतात.
एकोणीसशे बावन्नची मतदार यादी काढली तर घरं दहा आहेत आणि मतदार तेहतीस आहेत. त्यानंतर एकोणीसशे बासष्टची मतदार यादीमध्ये घरं दहा आहेत, मतदान चव्वेचाळीस आहे. आणि आज जर आपण बघितलं, आज एकदम विपरीत परिस्थिती आहे. एकदम मोठ्या प्रमाणात घरं बांधली गेलेली आहेत, दोनशेच्या वर घरं आहेत, एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण झालेले आहेत. मागच्या वेळी बऱ्याच संघटनांनी ज्यावेळी विशाळगड स्वच्छता अभियान केली त्यावेळी दारूच्या साधारणपणे दीड टन बाटल्या, रिकाम्या बाटल्या गोळा केल्यात. त्यावरूनच कळतं की मोठ्या प्रमाणात तिथं अवैध व्यवसाय चालतात.
विशाळगडाला शौर्याचा प्रदीर्घ इतिहास आहे. याच ऐतिहासिक अशा विशाळगडाचा श्वास अतिक्रमणांमुळे कोंडला आहे. त्यातच झालेला हिंसाचार, जाळपोळ आणि त्यावरून होत असलेल्या राजकारणामुळे आता विशालगडही ओशाळतोय. Sujit Ambekar, N D T V Marathi, Vishalgad, Kolhapur.